हॅलो, मी अंकिता. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आज आपण जात आहोत श्री विठ्ठल व रुक्मिणी यांच्या मंदिराकडे. आता आपण मंदिराच्या मागील बाजूस आहोत. पुढे आल्यावर मंदिराच्या चारही बाजूंनी मंदिराच्या चारही बाजूंनी वारकऱ्यांची खूप गर्दी आहे. पुढे येताच हा पश्चिम दरवाजा. इथे प्रसादाची, अष्टगंध, बुक्का, हळदी कुंकू तसेच मूर्त्या यांची दुकानांची खूप मोठी अशी रांग लागली आहे. या दुकानांमध्ये पूजेचे सर्व असे साहित्य उपलब्ध आहे. आता आपण जात आहोत मंदिराच्या समोरील बाजूस. इथे झूम करून मी तुम्हाला दाखवत आहे, विठ्ठलाची सुंदर अशी मूर्ती इथे तयार झालेली आहे. पुढे येताच प्रसादाची खूप मोठी रांग लागलेली होती. समोर येताच दर्शनासाठी खूप मोठा सात मजली असा मंडप आहे. मंदिराचा परिसर अतिशय भक्तिमय आहे. अजून पुढे आल्यावर इथे गळ्यातल्यांची खूप मोठी अशी दुकाने आहेत. वारकऱ्यांचीही गर्दी खूप दिसत आहे. आत्ताच नवीन नूतनीकरणातून मंदिराला प्राचीन असे रूप देण्यात आले आहे. पुढे येताच हा आपल्याला संत ज्ञानेश्वर मंडप दिसत आहे. तसेच पेढ्याचीही भरपूर दुकाने आहेत, प्रसादांची, पेढ्यांची. इथे खूप सारी अशी दुकाने आहेत. आता आपण आलो आहोत मंदिराच्या समोरील बाजूस. आपल्याला दिसत आहे श्री संत नामदेव पायरी, त्याच्या शेजारी संत आता आपण पुढे जात आहोत श्री संत एकनाथ महाराजांच्या पालखी दर्शनाला.
संत चोखामेळा.
इथे दर्शनासाठी खूप मोठी अशी रांग लागली होती.
हळूहळू
हळू करून भाविक दर्शन घेऊन येत आहेत. मंदिराला पूर्ण लाइटिंगनी खूप अशी छान सजावट केली आहे. आता आपण श्री संत एकनाथ महाराज यांच्या पालखीचे दर्शन घेत आहोत. पालखीलाही पूर्ण सुंदर अशा प्रकारे फुलांनी तसेच सुंदर अशा गोंड्यांनी सजवले होते. दर्शन घेऊन खूप छान वाटले. पालखीचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी होत आहे. मंदिरात वातावरण अगदी भक्तिमय आहे. पालखीचे दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक खूप गर्दी करत आहेत. पालखीचे दर्शन घेऊन मनाला छान वाटले. सगळीकडे सर्व मोठ्या प्रमाणात लाइटिंग करण्यात आली आहे. धन्यवाद मंडळी माझा ब्लॉग पाहिल्याबद्दल. चॅनेलला जास्तीत जास्त शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.